Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
लायन्स क्लब मार्फत मोरा शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे मोफत वाटप. उरण लायन्स इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट बत्तीस एकतीस ए फोर यांच्याकडून जे एम म्हात्रे प्राथमिक व माध्यमिक शाळा मोरा उरण या शाळेतील बालवाडी पहिली ते चौथी व पाचवी ते दहावी अशा गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना चालू शैक्षणिक वर्षी लायन्स क्लब भूका न रहे कोई या ग्रुपतर्फे शाळेतील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना अडीचशे गणवेशाचे वाटप करण्यात आले आहे. लायन्स क्लब ग्रुपचे district governor lion S R Parmeshwar, lion Dharwani, lion Vijay Ganatra, lion Milind Patil, lion Ramakant Mhatre, lion Dattatreya Koli, lion Sagar Chaurkar, Monika Daware, Seema Gharat, lion क्लबचे सर्व सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना मोफत गणवेशाचे वाटप करण्यात आले. या गणवेशांचे वाटप करण्यासाठी लायन्स क्लबचे सर्व पदाधिकारी स्वतः उपस्थित राहून विद्यार्थ्यांना त्यांनी मोलाचे मार्गदर्शन करून गणवेशाचे वाटप केले आहे. प्राथमिक शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक साईनाथ गावंड यांनी आपल्या मनोगतातून म्हटले की या शाळेमध्ये आज गरीब गरजू विद्यार्थी मोफत शिक्षण घेत आहे. विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. त्यापैकीच एक उपक्रम म्हणजे गणवेश वाटप होय. गणवेश वाटप केल्यामुळे लायन क्लबचे शाळेच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सुधीर मुंबईकर यांनी आपल्या मनोगतातून शालेय प्रगती संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून गणवेश देणाऱ्या लायन क्लबचे आभार व्यक्त केले. या प्रसंगी लायन्स ग्रुपचे district governor lion S R Parmeshwar, lion Milind Patil, lion Ramakant Mhatre, माध्यमिक शाळेचे चेअरमॅन पी एम कोळी, प्राथमिक शाळेचे चेअरमॅन चंद्रकांत कोळी, प्रभारी मुख्याध्यापक साईनाथ गावंड, सहाय्यक शिक्षक सुगिंद्र म्हात्रे, अनिल पाटील, स्वप्नील नागमोती, शिंदे मॅडम, घरत मॅडम, सुनीता पाटील, राणी कदम, सुप्रिया मुंबईकर, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सुधीर मुंबईकर, रुपाली चौधरी, कोल्हे मॅडम, शिक्षक, विद्यार्थी व पालक वर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमाची सजावट घनश्याम म्हात्रे व दिनेश पाटील यांनी केले. सूत्रसंचालन मनोज म्हात्रे यांनी केले, तर आभार सहाय्यक शिक्षक अनिल पाटील यांनी करून कार्यक्रम संपल्याचे जाहीर केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.